Jammu Kashmir मधील तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. Operation Sindoor नंतर उद्भवलेल्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी रेल्वेने जम्मू आणि उधमपूर येथून दिल्लीपर्यंत तीन विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. या गाड्या प्रवाशांना सुरक्षितपणे त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवण्यासाठी आणि सीमावर्ती भागातील तणाव कमी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. चला या निर्णयाबद्दल सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. भारतीय रेल्वेने जम्मू काश्मीरमधील प्रवाशांच्या गरजा लक्षात घेऊन विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये Vande Bharat एक्सप्रेससह तीन विशेष गाड्यांचाही समावेश आहे. या गाड्या जम्मू आणि उधमपूर येथून दिल्लीपर्यंत धावणार असून प्रवाशांचा जलद आणि सुरक्षित प्रवासाचा पर्याय उपलब्ध करून देतील. पहिली गाडी जम्मू येथून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना सुटेल, तर Vande Bharat Express उधमपूर येथून दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांना रवाना होईल. तिसरी विशेष गाडी जम्मू येथून संध्याकाळी सात वाजता सुटेल. ह्या गाड्या जम्मू, पठाणकोट आणि इतर प्रमुख स्थानकांवर थांबतील, ज्यामुळे प्रवाशांना सोयीस्कर प्रवास करता येईल. हा निर्णय Operation Sindoor नंतरच्या परिस्थितीमुळे घेण्यात आला आहे, जिथे जम्मू काश्मीरमधील विमानतळ बंद झाल्याने प्रवाशांना पर्यायी वाहतूक साधनाची गरज भासली. भारतीय रेल्वेने तातडीने पावले उचलत या विशेष गाड्यांची व्यवस्था केली आहे. या गाड्या केवळ प्रवाशांना सुरक्षितपणे दिल्लीपर्यंत पोहोचवणार नाही, तर पर्यटक आणि स्थानिक नागरिकांमधील भीती कमी करण्यासही मदत करतील. रेल्वेने यासाठी हेल्पलाईन क्रमांक आणि स्थानकांवर मदत कक्ष देखील स्थापन केले आहेत, ज्यामुळे प्रवाशांना आवश्यक माहिती आणि सहाय्य मिळेल. भारतीय रेल्वेचा हा निर्णय संकट काळात प्रवाशांसाठी एक आशेची किरण ठरला आहे. जम्मू काश्मीरमधील आव्हानात्मक परिस्थितीतही रेल्वे आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. या विशेष गाड्या प्रवाशांना केवळ सुरक्षित प्रवासाची हमी देत नाहीत, तर देशाच्या एकात्मतेचे आणि रेल्वेचे सेवाभावाचे प्रतीक देखील आहेत. भारतीय रेल्वेच्या या प्रयत्नांना सलाम. जर तुम्हाला या गाड्यांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या किंवा हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. तुमचं काय मत या पूर्ण व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.